News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान व नगरसेवक सुनील त्रिंबके यांच्या वतीनं दरवर्षी नवीन वर्षानिमित्त प्रभागातील नागरिकांसाठी धार्मिक सहलीचे आयोजन केले जाते. याही वर्षी त्या अनुषंगानं गणपतीपुळे व कोकण दर्शन अशी धार्मिक सहल प्रभागातील नागरिकांसाठी आयोजित करण्यात आली. त्या अनुषंगानं प्रभागातील नागरिकांसाठी बावीस बसेसद्वारे या सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नगरसेवक सुनील त्रिंबके, नगरसेवक निखिल वारे, नगरसेवक बाळासाहेब पवार, नगरसेवक विनीत पाऊलबुद्धे व सामाजिक कार्यकर्ते योगेश पिंपळे, आकाश त्रिंबके, निखिल त्रिंबके आदी उपस्थित होते.
राम. आपण दरवर्षी नवीन वर्षाच्या निमित्तानं ही साई संघाच्या सामाजिक वतीने आपण ही साई यात्रा आपण उत्सव करत असतो. ह्या वर्षीसुद्धा नवीन वर्षाच्या निमित्तानं आपण गणपतीपुळे ठिकाणी ह्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. ह्या वर्षी असा भरपूर साथ नागरिकांनी दिलेला आहे. वार्ड क्रमांक दोनमधील सर्वच नागरिकांनी एवढा उत्स्फूर्त साथ दिला की आम्ही ह्या वर्षी अडतीस गाड्या ह्या गणपतीपुळे ठिकाणी घेऊन चाललेलो आहोत. त्या अडतीस गाड्यामध्ये एका गाड्यामध्ये पन्नास नागरिक आहेत आणि साईची कृपा अशी आहे की सुरकुत नवीन वर्ष आनंदाचं, भरभराटीचं आणि सगळं आनंदानं जावं हे दरवर्षीप्रमाणे सगळं सर्वच नागरिक साई भक्त आनंदाने ह्या सहलीला आणि यात्रेला येतात. ह्या वर्षीसुद्धा मोठ्या संख्येने हे यात्रेला आहेत. तसंच आपल्याला आपल्या शहराचे लाडके आमदार आमदार संग्रामभैया जगताप यांचंसुद्धा आपल्या पाठीमागं पाठबळ मोठं असतं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा हे कार्यक्रम मी घेत असतो. सगळेच आमच्या साई संघाच्या साम्राज्याच्या वतीचे सगळेच सहकारी आणि भावी भक्त हे उपस्थित असतात आणि ज्यावेळेस आपण या ठिकाणी अहमदनगरमधून निघतो त्यावेळेस रस्त्याने सुद्धा खूप असे भरपूर अन्नदानवाले भेटतात आणि यात्रेचं स्वागत करतात. मी सर्व नागरिकांचं आणि वार्ड क्रमांक दोनच्या नागरिकांचं व सगळ्याच नागरिकांचं असं मनापासून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि सहलीला सगळे आल्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो. ओम साईराम.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.